भाजपला शरद पवारांच्या नादी लागायची गरज नाही असं स्पष्ट मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. ते नागपुरात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देत होते. यावेळी बोलताना शरद पवार यांना त्यांनी लक्ष्य केलं.
शरद पवारांच्या नादी लागू नका, त्यांच्या नादी त्यांचेच लोक लागले आहेत, आम्हाला त्यांच्या नादी लागायची गरज नाही असं मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. निवडणुकीत महायुतीला जनता सत्तेवर आणेल असा विश्वास व्यक्त करत भाजपकडे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे एवढे काम आहे की कामाच्या भरोशावर मत मागू शकतो, त्यामुळे शरद पवारांच्या नादी लागत नाही, त्यांच्याकडे पाहायचं नाही, त्यांचं काम त्यांनी पाहावं, आमचं काम आम्ही पाहू. शरद पवार यांना माझी विनंती आहे, ईडी सीबीआय यांचं खूप रडगाणं झालं, त्यांनी विकासाबद्दल बोलावं असा सल्ला चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला.
त्यांच्या नादी त्यांचेच लोक लागले आहेत, त्यामुळे आम्ही काही त्यांच्या नादी लागत नाही. खरं तर आम्हाला त्यांच्या नादी लागायची गरज नाही. आमच्याकडे मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारचं एवढं काम आहे की आम्ही जनतेला आमच्या कामाने मतं घेऊ शकतो. आम्हाला शरद पवारांच्या नादी लागायचं नाही, त्यांच्याकडे बघायचे नाही, त्यांच्याकडे पाहायचे नाही, त्यांचं काम त्यांनी करावं, आमचं काम आम्ही करतो. त्यांच्याकडे काहीच नाही आहे तर जनता मत कशी देतील? आमच्याकडे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी आहेत. आमच्याकडे मोदी सरकारचं काम आहे, महाराष्ट्र सरकारचं काम आहे, जनता आम्हाला साथ देते आहे. त्यांना आता काय वारंवार हे करावं लागतं तुम्ही सांगा ना. पवार साहेबांना माझी विनंती आहे, ईडी सीबीआयचा आता खूप रडगलान झाला आहे, त्यात वारंवार तुम्हाला मतं भेटू शकत नाही. तुम्ही काय करणार जनतेकरता? तुमच्यावर का विश्वास नाही? आता जनतेचा विश्वास का सुटला? कारण तुम्ही 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा केला. आता जनतेला कळलं की लोकसभेत आम्ही चूक केली आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींना मत न दिल्यामुळं काही चुका झाल्या आहेत, त्या जनतेनं आपल्या दुरुस्त, जनता त्यांना आता लाथाडते आहे. जनता पुन्हा मोदींच्या आणि आमच्या सरकारच्या बाजूने उभी होते आहे. मला असं वाटतं की पवार साहेबांनी आता या भानगडीत राहू नये, पवार साहेबांनी विकासाबद्दल बोलावं.